अंबड व सातपूर एम आय डी सी मध्ये एकशे तीस कंपन्यांनी अनधिकृत बांधकाम तसेच अतिक्रमण केले ते काढावे यासाठी समाजसेवक संतोष शर्मा यांनी काही महिन्यांपूर्वी उपोषण आंदोलन तसेच मोर्चा देखील काढला मात्र समाजसेवक संतोष शर्मा यांना वारंवार अधिकाऱ्यांकडून उडबवडवीची उत्तरे तसेच आश्वासन मिळत होते मात्र अधिकाऱ्यांनी कोणतेही अतिक्रमण काढले नाहीये याच संदर्भात समाजसेवक संतोष शर्मा यांनी माजी मंत्री बच्चू कडू यांची भेट घेतलीय आपण कायदा काय म्हटलाय कामगार कायदा काय म्हणतोय कंत्राटी कंत्रा, खुत खुत काम का कंत्राटदार कुठं का नेमता कंत्राटी कामगार कुठं नेमता सर त्याच्यात काय म्हटलंय का जे नियमित स्वरूपाचं काम असेल आणि अखंड स्वरूपाचं काम असेल तिथं तुम्हाला नियमित कंत्राट कामगार नेमता येणार नाही मग आता शिक्षण हे नियमित काम नाही आहे ते चार दिवस सुट्टी दोन दिवस शाळा असा आहे का कुठे गेला कायदा तुमचा सगळे नालायक काय आणि झेंड्याच्या नावाखाली यायचं सगळं चालू आहे दोन इकडे एका इकडे हिरवा दुसऱ्या इकडे निळा चौथ्या इकडे भगवा दुसरा कोणतं राहिले शिल्लक कायदा तोडतोड तोडवाचा आणि झेंडा घेतल्यानंतर आमचं कोणीच वाईट करू शकत नाही त्याच्या ज्या भावना ह्या देशाला खोकला करत आहे कंपनीचं अतिक्रमण निघाल का कंपनीचं सरकार आहे ना अतिक्रमण कसं निघन हा तुमचं अतिक्रमण पांटपरीचं निघू शकते गोरगरीब राहणाऱ्याच अतिक्रमण करू शक निघू शकत आणि कंपनीच अतिक्रमण निघणार या राज्यामध्ये देशामध्ये ते तर उलट अधिक जागा मागणार तुम्हाला अथोराईज करून घेईन माल भेटते ना ते पैसे नाही भेटत कोणाची अवकाद आहे का कोणी साला मर्द शिल्लक आहे का असा सरकारमध्ये